नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे मी मनोज जरांगेंच्या बाबतीमध्ये बरेच वेळ दिवसापासून मी व्हिडिओज बनवत होतो, टाकत होतो. त्याच्यात बऱ्याच लोकांनी सांगितलं की कुलकर्णी तुम्ही ब्राह्मण द्वेष करू नकात किंवा ब्राह्मणाचं मराठा द्वेष करू नकात, आणखीन दोन जातीमध्ये तेढ निर्माण करू नकात वगैरे वगैरे. बऱ्याच लोकांनी, बऱ्याच नाही काही लोकांनी सांगितलं. बाकी बरीचशी लोकं आमची ज्याला काही हे होतं ते पॉझिटिव्ह होते. मी आज एकदम एक क्लिअर करून टाकतो की ब्राह्मणांनी कधीही मराठा द्वेष केला नाही, जातीयवाद ब्राह्मणांनी केला नाही. हां, आता देवळामध्ये जाण्यावरनं, पूजापाठवरनं वगैरे किंवा सोळं ओळवरनं समजा ब्राह्मणांनी काही ॲक्शन्स घेतल्या असतील किंवा ब्राह्मण काही म्हणले असतील काय, तर त्याला तुम्ही जातीयवाद म्हणत असाल तर तो जातीयवाद आहे, हेही मी सांगतो, तो जातीयवाद आहे. आज तुम्ही दारू पिऊन येऊन देवळात जायचं नाही किंवा पान तंबाखू खाऊन देवळात जायचं नाही किंवा सकाळी स्वच्छ आंघोळ करून मगच तुम्ही देवळात जा, दारू पिऊ नकात, मांसमच्छी खाऊ नकात वगैरे. आता मांसमच्छी मराठ्यांचं खाणं आहे त्यामुळे त्याच्याबद्दल मी बोलणार नाही, पण दारू पिऊ नकात, व्यभिचार करू नकात, अशा काही चांगल्या गोष्टी सांगितल्या किंवा दुरुपयोग करू नकात. आज तुम्ही मला सांगा, साईबाबा देवस्थान आहे, साईबाबा देवस्थानमध्ये जे कोण चेअरमन होतात किंवा जे कोण तिथे ट्रस्टीज होतात वगैरे, जे गव्हर्नमेंट अपॉइंटेड ट्रस्टीज वगैरे असतात, हे जे ट्रस्टीज आहेत सगळे, हे तिथे का जातात ट्रस्टी म्हणून? काय तिथे भ्रष्टाचार होत नाही का? आणखीन आम्ही आज जी पूजा अर्चा करतोय ही परंपरेने करतोय, परंपरेने त्याचं जे काही काय म्हणतात त्याला शास्त्रोक्त पद्धतीने धर्मशास्त्राप्रमाणे. आता पुरोगामीपणामध्ये धर्मशास्त्राला तुम्ही पाळतच नसाल तर त्याला हे नाही. मानवता म्हणजे काय? मानवता म्हणजे काय? म्हणजे तुम्ही देवाला मानत नसाल तर मला त्याच्यावर काहीच बोलायचं नाही आहे. म्हणजे कलबुर्गी किंवा तुमचे डॉक्टर अनिसचे जे ज्यांचा खून झाला, तर ही लोकं समजा हाच तुमचा आदर्श असेल तर I am sorry, म्हणजे कोणाचा खून करावा असं माझं अजिबात म्हणणं नाही, पण I am sorry. तर ह्या याच्यामध्ये की म्हणजे अशी लोकं जी आहेत की पुरोगामी म्हणजे देवाला शिव्या देणं आणि हे फक्त आपल्या आणि हे चुकीचं आहे हे सांगणं किंवा एखादी गोष्ट अशा पद्धतीने करायला पाहिजे, तुम्हाला शास्त्रच मान्य नसेल, त्रिपिंड म्हणजे तुम्ही तुमच्याकडे ह्याच्यातच मान्य नसेल, तर आज ही परिस्थिती तुमच्यावर आरक्षण मागायची का आली? म्हणजे मला जातीयवाद परत ह्याच्यात करायचा नाही. मला वास्तविक आमचा जो परंपरेने जो व्यवसाय आहे, म्हणजे तुमचा भिक्षुकीचा जो व्यवसाय किंवा देवाची पूजा अर्चना करण्याचा जो आमचा व्यवसाय आहे, त्या व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणावर आम्हाला मराठा समाज किंवा ब्राह्मणेतर समाजच आम्हाला आमचं यजमान असतात. आता या यजमानाला दुखी करून आम्हाला कसं काय चालेल काय म्हणून? पण कसं आहे की जे म्हणजे मराठा आरक्षणावरनं हा सगळा जातीयवाद निघाला. काय आज तुम्ही मला सांगा की पंढरपूरला जेव्हापासनं शासन आलेलं मध्ये काय, उद्या शासनामध्ये तिथे एखादा काय म्हणतात त्याला मुसलमान हे आला, चेअरमन आला तिथे, तर तो पंढरपूरच्या विठोबाचं काय करणार आहे काय? तर त्यामुळे जे परंपरेने आलं आहे, माझं म्हणणं ठीक आहे, तुम्हाला आमचं पटत नाही नका करू, आमचं काही म्हणणं नाही, पण तुम्ही जी परंपरेने जी काय एखाद्या देवस्थानाची हजारो वर्षाची परंपरा आहे ती मोडू नका. तुम्ही तुमचं एक नवीन देवस्थान करा, आम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये ते देवस्थान आणि त्या देवस्थानाला उभारण्यात सपोर्ट करतो, आणखीन तुम्ही त्याच्यामध्ये जा ना. आज तुम्ही बघा दक्षिणेमध्ये जे धर्माला इतक्या मोठ्या प्रमाणावर लोकं मानतात, आज त्यांच्याकडची सुबत्ता आणि त्यांच्याकडचं काय आहे किती चांगलं आहे, आणि आपल्याकडे आज ही परिस्थिती का आलेली आहे? म्हणजे काही राजकारण्यांनी स्वतःच्या हेतूसाठी म्हणून जाणून बुजून हिंदू द्वेष करणं, म्हणजे मी अगदी शरद पवारांचं नाव घेतो याच्यामध्ये, हिंदू द्वेष करणं किंवा हे नेहरू गांधीचं हे आहे की यांना जातीचं कोणाचंच काही नाही आहे, हे कोण आहेत जातीने यांचं स्वतःला तरी माहिती नाही आहे, माहिती आहे का? आणि ते जातीवर बोलत आहेत. म्हणजे तुम्ही त्या सोनिया गांधींकडनं तुम्ही काय अपेक्षा करतात तुमच्या हिंदू धर्माच्यासाठी? शून्य अपेक्षा त्यांच्याकडनं, शून्य म्हणजे शून्य अपेक्षा आहे की ज्या रामाला मानायला तयार नाही, कृष्णाला मानायला तयार नाही, आणि त्यांच्या मागे पुस्तक असतं की हिंदू काय म्हणतात त्याला, भारताला ख्रिश्चॅनिटीमध्ये कसं कन्वर्ट करता येईल. अशा सगळ्या व्यक्तिमत्वांना तुम्ही समजा हे केलं तर कसं काय चालणार? आणि त्याचा आम्ही विरोध करतो. आम्ही तुम्हाला चार गोष्टी चांगल्या म्हणजे, आणि आम्ही वाईट काय सांगतो, आमच्यामध्ये कमी व्यसनं आहेत, व्यसनी नाही अशातला भाग नाही, म्हणून आम्ही भ्रष्टाचारामध्ये सुद्धा कमी आहोत म्हणून आम्ही आहोत, आम्ही शिक्षण घेतो वाटेल ते झालं तरी म्हणून आम्ही वाईट आहोत का? आम्ही स्वच्छता राखतो किंवा आमच्याकडे स्त्रियांना किंमत आहे, मान आहे, जो इतर समाजामध्ये कमी आहे, नाही असं नाही, तर ते आमचं चुकीचं आहे का? एखाद्या स्त्रियांची आम्ही, तुम्ही कधी आम्हाला जसं राजू शेट्टी बोलले किंवा आज जरांगे जे काही बोलत होते असं, किंवा शरद पवार आमच्यावर जे ॲक्शननी अपमान करतात, हे जे काही चालत होतं ह्याला आम्ही विरोध करावा नाही का?
म्हणजे आम्ही एवढे हे आहोत का? म्हणून मी आज माझी अगदी की कुठलाही ब्राह्मण माणूस हा मराठा द्वेष्ट नाही. हां, आता तुम्ही आमच्यावर हल्ला केला तर त्याला कुठेतरी प्रतिउत्तर तर आम्हाला द्यायलाच पाहिजे आणि ते आम्ही देणार. आलं का लक्षात? आपल्याला हिंदुस्थान श्रीरामाचा पाहिजे, आपल्याला हिंदुस्थान कृष्णाचा पाहिजे, आपल्याला हिंदुस्थान विष्णूचा पाहिजे, आपल्याला हिंदुस्थान गौतम बुद्धाचा पाहिजे, आपल्याला गांधींचा हिंदुस्थान नको आहे. की माझी बायको पळवून नेली तर मी गप्प बसायचं किंवा मी माझी बायको तिथे त्या मुसलमानाच्या हातात देऊन टाकायची, हा असा आपल्याला हे नको आहे. समजलं का? म्हणून परत मी सांगतो, मराठ्यांनी ब्राह्मणांचा द्वेष करू नये, ब्राह्मण कधीही मराठ्याचा द्वेष करत नाही. आज एवढंच, धन्यवाद.